तर नमस्कार मित्रांनो, कसे आहे तुम्ही सर्वजण? पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या नवीन एका व्लॉगमध्ये. तर आज आहे मकर संक्रांत आणि माझ्याकडून तुम्हाला सर्वांना मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. आणि आता आपण पतंग वगैरे घ्यायला चाललो आहे, आता तिथे जाऊन आपण भेटूया. आता मी जरा रेडी वगैरे होतो आणि तुम्हाला भेटतो, तोपर्यंत बघू शकते वेगवेगळ्या टाईपचे पतंग आहेत. आणि काका आहेत. आता आम्ही मांजा वगैरे घेतोय. हा जो मांजा आहे ना तो 1000 रुपयाचा मित्रांनो, हा मोठावाला.
स्मूथ नाही अरे, स्मूथ.
बघू शकता मकर संक्रांत आहे, तर आज बघा किती गर्दी आहे दुकानावर. तर आता आम्ही आलो पतंग घ्यायला. तर आता मांजा वगैरे घेत आहेत सर्वजण, पतंग वगैरे घेत आहेत. सनी आपला मांजा घेतोय आणि इथं आहे आपल्यासोबत सुनील, आणि त्यांनी पण पतंग घेतलेत. पतंग कुठे आहेत रे? आता तुम्हाला मी पतंग दाखवतो, आम्ही पतंग घेतल्यात त्या. तर बघू शकता मित्रांनो, आम्ही आता पतंग घेतलेत आणि आता आम्ही हे उडवणार आहे, कन्नी वगैरे बांधणार आहे, ते पण तुम्हाला दाखवतो कशी बांधणार ते. आता पुढे भेटूया. इथं आता आम्ही कंदी बनवायला सुरुवात केली, तर तुम्ही बघू शकता कंदी बनवते हा ओमकार. तर आता बघूया कशी कंदी बनवतात ते. हा जो होल आहे ना, इथे होल करायचा आहे, क्रॉसमध्ये होल करायचा आहे मित्रांनो. तर मित्रांनो आता इथं होल बनवून झालेत.
रोल कुठे? काय पाहिजे? रोल कुठे?
आणि आता इथं आम्ही हे बांधणार आहे, मांजा बांधणार आहे, म्हणजे त्यालाच कन्नी बोलतात. असा धागा असतो तो ओमकारच्या हातात आहे, तो आता तो बांधेल.
कैची रे? कैची नाही बोलत रे असं रे.
ओमकार किती माप घेतलंस दाखव. असे तीनदा घेतलेस ना? किती पण घ्या असं ओमकार बोलतोय.
अरे कैची कुठे आहे?
आता बघूया ओमकार आता कंदी बांधतोय. डबल बांधायची कारण का मित्रांनो सुटली नाही पाहिजे परत, कारण का सिंगल धाग्याची सुटते लवकर.
खाली खालून इकडे वड, खाली वड, एकदम परफेक्ट घे, परफेक्ट घे, वड खाली. हां चालतं, दोन्ही साईडनं वड. हां, दोन्ही साईडनं. हां वड वड, वरून टाईट करून नको. वड वड खाली. हां मग जास्त वडू नको.
तर मित्रांनो आता इथून माप घ्यायचा, परफेक्ट आला पाहिजे आणि वरती गाठ मारायची. तर ओमकार तिथे गाठ मारेल. माप बघा तुम्ही, परफेक्ट माप पाहिजे. तर आता ओमकारने गाठ मारलेली आहे. परत एकदा माप बघतोय.
अशा प्रकारे मित्रांनो कंदी बांधतात पतंगाची आणि त्याच्यानंतर त्या ह्याला पुढे धागा लावून पतंग उडवली जाते. ओमकारने आपली कंदी बांधलेली आहे. आता आम्ही जातो आणि पुढे भेटतो. तोपर्यंत तुम्ही पण पतंगची कंदी बांधा.
तर मित्रांनो आता इथे ओमकार शेपूट लावते पतंगला.
आणि पतंग उडवा.
तर आता त्याची पण आता प्रोसेस बघूया आपण काय करतो ओमकार. तर आता पट्टीने हे फाडलंय, पेपर फाडलाय आणि जास्त काय मोठी प्रोसेस नसते, गम लावायचा असतो किंवा टेप लावायची असते आणि मग तयार, शेपूट तयार. मग हवेत एकदम भारी दिसतं मित्रांनो शेपूट लावल्यानंतर. जास्त वेळ उडायला मदत होते पतंगाला आणि हवेत जाते. इथं टेप आहे आणि इथं ओमकार टेप लावतोय. आपली शेपूटची पतंग तयार. ओमकार दाखव. बघा अशाच काही पतंग अजून करणार आम्ही आणि नंतर वरती जाणार. तोपर्यंत मित्रांनो आता इथे सर्वजण आहेत ना, हे करतात, पतंग वगैरे बनवतात, शेपूट वगैरे बनवतात आणि भरपूर मेहनत करतात, कारण का आज मकर संक्रांती आहे, पतंग वगैरे उडवायचे.
आता पुढे भेटूया.
कॉम्पिटिशन लागलेत मित्रांनो इथे. आणि
पप्या आहे जरा पकड इथं.
आता सर्व झालं की तुम्हाला मी दाखवतो पतंग वगैरे. अजून इथे पतंग आहे, शेपूट वगैरे लावायचे या पतंगला.
सोड एवढा कापूस.
नंतर पुढे भेटूया. आता आज मकर संक्रांत आहे तर बघा आमच्या महाराष्ट्राच्या पोरी रांगोळी वगैरे काढताय. तर बघा तुम्ही पतंगचा शेप येतोय हळूहळू. आणि इथे दुसरी रांगोळी आहे मित्रांनो, इथे दोन पतंग आहेत आणि कलर भरायचं काम चालू आहे. तर इथे अनुष्का आणि रांगोळी काढतायत.
ऋतिका बोल ना, ऋतिकाचं पण नाव घे.
सरक.
आता पुढे भेटूया, रांगोळी काढून झाल्यावर तुम्हाला मी दाखवीनच, तोपर्यंत काळजी घ्या. मित्रांनो तुम्हाला मगाशी बोललो होतो ना, तर आता ही रांगोळी वगैरे तयार झाली आहे. आणि इथं अजून एक तिथं एक रांगोळी काढते ती, बघू शकता. आणि आतमध्ये आमच्या काकी काय बनवतात काय माहित नाही. काकी काय बनवताय?
पुरणाची पोळी.
पुरणाची पोळी बनवतायत. तर आज आम्हाला पुरणाची पोळी भेटणार आहे खायला काकींकडून.
काढू दे ना.
तर आणि इथे पण मित्रांनो हे काढले, रांगोळी काढले, बघू शकता तुम्ही. आता आपण टॅरेसवर चाललोय, आता बघूया किती जण आहेत.
आता आम्ही
मला वाटतं भरपूर जण आहेत, जास्त जण नसतील, थोडेसेच असतील. तर बघूया.
बघा मित्रांनो, इथं ओमकार पतंग उडवतोय. नयन मोरे आणि ओमकार जे इथं पतंग उडवत आहेत. समोर पतंग आहे मित्रांनो. आणि हा त्या स्वप्नील त्या ह्याचा भाऊ आहे छोटा. आता इथं सनी आलेला आहे आणि आता पतंग उडवतोय आम्ही.
तर पुढे भेटूया.
बघू शकता पतंग उडवतोय. बघू शकता मित्रांनो, पतंग उडवायला चालू केलेलं आहे. आता बघूया असं किती एका ट्रायमध्ये होत नाही, पण बघूया आता एका ट्रायमध्ये सक्सेसफुल झालं तर चांगलीच गोष्ट आहे. आणि तिथं आकाशात पण पतंग उडतायत ना मित्रांनो, तर आता आम्ही तिथे त्याच्यासोबत कॉम्पिटिशन करणार आहोत. हा बघूया काय करतोय सनी. तुम्ही बघू शकता, मी बोललो होतो पहिला त्याच्यामध्ये सक्सेसफुल करणारा एकमेव प्लेअर म्हणजे सनी मोरे, म्हणजे दर्शन मोरे, त्याचं नाव सनी आहे.
तर पुढे भेटूया.
तर आता त्या साईडला जर तुम्हाला दिसत असेल ना मित्रांनो, तर आहे ना तिथे आहे ना पतंग वगैरे उडतायत, बघू शकता मित्रांनो, एकदम छोट्या छोट्या ह्याच्यामध्ये. आणि त्या टॅरेसवर पोरं पण आहेत आणि त्या टॅरेसवर पण पोरं आहेत मित्रांनो. तर आता इथं सगळीकडे पतंग वगैरे उडवत आहेत. तर आता आम्ही कॉम्पिटिशन करायला तयार आहोत आणि आम्ही जिंकणार आहोत हे आम्हाला पण माहिती आहे. तर बघू शकता मित्रांनो, पतंग किती वर गेले कॉम्पिटिशन करताना. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता पतंग आहे ना ही आम्ही आता एक आमच्या बाजूवाले जे आहेत पोरं आहेत ना त्यांची पतंग आम्ही कापली.
दाखवतो तुम्हाला.
तर बघू शकता तुम्ही इकडे जी पोरं आहेत ना इकडं ह्याची पतंग आम्ही कापलेली आहे. गाऱ्या इकडं बघ, ह्याची मित्रांनो आम्ही पतंग कापली आत्ताच, आता जस्ट कापली. आणि पतंग पण गेली कुठेतरी हवेत. तुम्ही बघू शकता ही आपली पतंग आहे, एक नंबर उडते हवेत. आता हा घारा चढलाय ह्याच्यावर, टाकीवर चढलाय.
पतंग कापायला आमची
आता आमची पतंग कापणार काय बघूया. आणि त्या साईडला पण मित्रांनो जाम पोरं बी आहेत आणि पतंग वगैरे आहेत. तर तुम्ही पण आता बघूया.
त्यांची फाटा लागली.
तुम्ही बघू शकता मगाशी पोरं नव्हतं, आता मग बघू शकता तुम्ही पोरं किती आलेत आणि सगळे पतंग उडवत आहेत आणि जाम हे करतायत, मजा मस्ती करतायत.
तर पुढे बघूया.
आणि समोरच्या टॅरेसवरती पण पोरं आहेत, आकाशामध्ये पण पतंग वगैरे भरपूर आहेत. बघू शकता तुम्ही मित्रांनो, फुल मजा चालली आहे. तिथं पण एक पतंग आहे. त्या टेरेसवरती पण मित्रांनो माणसं आहेत जे आज मकर संक्रांत आहे ना, तर नुसती पतंग उडवतात सगळी.
मित्रांनो बघू शकता.
आता आकाशात नुसता पतंगच पतंग दिसत आहेत. दोन पतंग इथंच आहेत, तीन पतंग आहेत मित्रांनो. आणि नुसतं हे नुसतं पतंग, सगळीजण पतंगच उडवतात. बघूया पुढे मित्रांनो इथं बघा आता पतंगची कॉम्पिटिशन चालली.
पुढे काय होतंय ते.
ही एक पांढरी एक पतंग आहे, वर गेली.
ती गेली आता वर.
आणि आता ही एक निळी आहे ना, हा घारा उडवतोय आपला पतंग, निळी पतंग.
हा गार्या.
त्यांनी तीन पतंग कापलेत अजूनपर्यंत आणि हा आणि फक्त दोन, एकच इज्जत घालवला ना आमची.
एक एक.
आणि इथं सगळी पोरं आहेत, बघू शकता तुम्ही
अरे लक्कीचं इथं काय का? मी लक्कीला आता बघितला. लक्की तिकडं नाही पार्टीचे.
मित्रांनो. आता तुम्ही बघू शकता इथे सर्वजण आले आहेत, पोरी पण आले आहेत इथे. आमच्या ताई वगैरे सगळ्या इथे ताई बसले आणि त्या पोरी फोटो पण काढतायत, बघू शकता तुम्ही.
इथे सर्वजण आलेत आता. आणि आता मी मस्त गॉगल बिगल घातलाय. आणि नयन मोरे, नयन मोरे काय बोलशील आपल्या पब्लिकला?
काय ना, एकदम मजेत. सबस्क्राईब करा चॅनलला भावाच्या.
आता पुढे भेटूया. तुम्ही बघू शकता आता मी पतंग उडवतोय. तर तुम्ही बघा, पतंग आहे ही एवढी उंच गेली ना मित्रांनो, तुम्हाला बारीक दिसणार एकदम कॅमेरामध्ये, पण खूप उंच आहे पतंग. खूप मेहनत लागते मित्रांनो उडवायला पतंग. आणि काय सांगू तुम्हाला, आणि तुम्हाला सर्वांना माझ्याकडून मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. आणि तुम्ही पण तिळगुळ घ्या, गोड गोड बोला आणि सबस्क्राईब करा. आता पतंग उडवून तर झालंय, आता संध्याकाळी आम्ही तिळगुळ वाटायला जाणार आहेत. तर आता हे सगळेजण आहेत,
हो, जरा आम्ही हिरोईन दिसू दे ना.
सगळं ब्लॉग मध्ये जाणार आहे.
हो, जाऊ दे ना. हाय गाइस, हाय, ये हमारा पागल ब्रदर है.
तर आता बाकीचे पण आहेत.
नहीं, बहुत सुंदर है, मुझे फोटो निकालने देता है. हम दोनों के बहुत सुंदर लग रहे हैं.
तर
ये देखो कैसा लग रहा है.
हा चला, जाम जाम झाला. नंतर आता भेटतो तुम्हाला, पुढे भेटूया.
और
तर मित्रांनो आता पतंग वगैरे उडवून आम्ही खाली आलोय, घरी आलोय, सगळं झालंय आता.
फॉलो.
तर आता जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि आता भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. Bye bye.